जय श्रीराम, जय श्रीराम. एकही नारा एकही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. एकही नारा एकही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, एकही नारा एकही नाम,
जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
एकही नारा एकही नाम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
अयोध्या धाम आणि काशीधाम या यात्रेसाठी अहिल्यानगरमधून 61 यात्रेकरू जात आहे.
जात आहे.
आज या ठिकाणी मोठ्या उत्सवामध्ये अहिल्यानगर रेल्वे स्टेशनवरती एकत्र आलेत आणि इथून पुढचा प्रवास आमचा सुरू होऊन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीरामांचं मंदिर झाल्यानंतर ही पहिली बऱ्याचशा भाविकांची यात्रा आहे आणि त्यामुळे अयोध्या धाम आणि काशीधाम हे दर्शन आमचा हा सर्वांचा योगायोग आणि त्यांची कृपा म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित आहे आणि त्यांच्या दर्शनाला निघत आहोत.
जय श्रीराम.
तुम्ही बोला.
500 वर्षापासून या श्रीराम मंदिरासाठी सर्व लोक जे झटत होते, तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळे व सर्व भाविकांमुळे आज या ठिकाणी आम्ही अहिल्यानगरमधून आणि पुण्यामधून साधारण आम्ही 200 लोक आज अयोध्येला जात आहोत. एकंदर सर्वांचा उत्साह फार शिगेला पोहोचलेला आहे. तर लवकरात लवकर श्रीरामाचं दर्शन होईल या ठिकाणी आमचे डोळे लागलेले आहेत. तरी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रवासासाठी निघालेलो आहेत. जय श्रीराम.
जवळजवळ 125 लोक आज ज्या गोष्टीच्या आतुरतेसाठी रामाचं दर्शन घेण्यासाठी आणि न भूतो न भविष्यती असं त्या ठिकाणी ते मंदिर उभं राहिलेलं आहे. त्या मंदिराची ओढ आम्हाला पहिल्यापासून होती आणि आज तो क्षण आम्हाला इथं आलेला आहे. आणि म्हणून या विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत ती संधी आम्हा अहिल्यानगरकरांना उपलब्ध झाली, त्याबद्दल विश्व हिंदू परिषदेचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
जय
जय श्रीराम.
शूटिंग घेतोय म्हणजे चॅनलला बातमी येणार आहे परत एकदा.
अरे यांचं घे.
शुभेच्छा द्या ना आम्हाला, म्हणजे शूटिंग तरी शुभेच्छा द्या.
धन्यवाद.
शुभेच्छा.
चांगलं आहे.
परमेश्वर राम तुम्हाचे कल्याण करो.
माझ्या शुभेच्छा, आमच्या पाठीशी राहू आणि श्रीरामाचे दर्शन घडो आमच्या बाळासाहेबांना शुभ.
रामजी आपका भला करे.
त्या दोघांचं
धन्यवाद, धन्यवाद,
अयोध्याला आमच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाय करा, थांबा ना.
आज 61 भाविक अयोध्येला जात आहे प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला. आम्ही बन्सी महाराज मिठाईवालेतर्फे त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा आणि रामजी आपका कल्याण करो अशी प्रार्थना करतो. अभी आते आते आता अयोध्याला चालले त्यांना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.